धुळे तालुक्यातील नेर येथे देव मामलेदार यशवंतराव महाराज यात्रोत्सवाला दहा मार्च रोजी फाल्गुन शुक्र अकरा आमलकी एकादशीला सुरुवात होत आहे. तसेच नेर येथील यात्रेत दोन मंदिरे असून जुने व नवीन अशा दोन्ही मंदिरांमध्ये भाविकांची नवस फेडण्यासाठी मोठी गर्दी होते. तसेच हा यात्रा उत्सव पाच दिवस चालतो. या पार्श्वभूमीवर सावता महाराज ट्रस्ट व ग्रामपंचायतीच्या सहकार्याने जय्यत तयारी सुरू आहे. परिसरातील ही सर्वात मोठी यात्रा असते. यासाठी व्यावसायिक दाखल झाले आहेत. यात्रेत आबालवृद्धांच्या मनोरंजनासाठी मोठे पाळणे, ब्रेक डान्स, टोरा टोरा, मिकी माऊस, चक्री, जम्पिंग, क्रॉस पाळणा, टायगन, मौत का कुवा, लहान रेल्वे गाडी, साखळी पाळणा यासह विविध खाद्यपदार्थांचे स्टॉल, संसार उपयोगी साहित्यांची दुकाने थाटण्यासाठी व्यावसायिकांची लगबग सुरू आहे. तसेच मिठाई, रसवंती, आईस्क्रीम, कटलरी, लोखंडी वस्तू, पाण्याचे ड्रम, जीवनावश्यक वस्तू, भाजीपाला, लाल मिरची, पाने, थंड पाण्यासाठी मातीचे माठ असे अनेक व्यावसायिक साहित्य दाखल घेऊन झाले आहेत. यात्रेत परिसरातील पंधरा ते वीस गावातील भाविक नवस फेडण्यासाठी मोठ्या संख्येने गर्दी करतात. पहिल्या दिवशी सायंकाळी चार वाजता परंपरेनुसार सावता महाराज ट्रस्ट व यशवंतराव महाराज नियोजन समितीकडून तगराव मिरवणूक काढण्यात येते. त्यानंतर नदी किनारी देव मामलेदार यशवंतराव महाराज यांच्या मंदिरास प्रदक्षिणा घालण्यात येते व यात्रोत्सव सुरुवात होते. तसेच यात्रेच्या दुसऱ्या दिवशी पांझरा नदी पात्रात कुस्त्यांची भव्य दंगल होणार आहे. या कुस्ती स्पर्धेत नेर, कुसुंबा, तापडणे, धुळे, बोरीस, रामी, कावठी, भदाणे येथील मल्ल हजेरी लावतात. तसेच ग्रामपंचायतीकडून विजयी मल्लास बक्षीस स्वरूपात स्टीलची भांडी देण्यात येतात. यात्रेत टवाळखोरांवर विशेष लक्ष देण्यात येणार असल्याचं यशवंतराव महाराज यात्रोत्सव नियोजन समितीकडून सांगण्यात आले. तसेच कायदा सुव्यवस्था राखण्यासाठी नेर पोलिसांचाही बंदोबस्त राहणार आहे. यात्रोत्सवाचा भाविकांनी लाभ घ्यावा असं आवाहन सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत सदस्य, नेर ग्रामस्थ आदींनी केले आहे. mdtv news साठी धुळे तालुका प्रतिनिधी दिलीप साळुंके.